नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महालक्ष्मीदेवीचा आरगला उत्सव, भाविकांची मांदियाळी. मंदिर प्रशासनातर्फे सुविधांसाठी जय्यत तयारी. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या नवरात्र महोत्सवास आजपासून सुरुवात होत आहे. मंदिर प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. आज अमावस्येनिमित्त मंदिर परिसरात भाविकांची मांदियाळी दिसली. महालक्ष्मी देवीच्या नावानं चांगभलचा गजर भाविकांनी केला. सन 1152 मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला. अनेक वर्षापासून देवीचा उत्सव साजरा केला जातो. उत्सव काळात देवीची 9 दिवस विविध रूपात पूजा बांधण्यात येते. देवीसमोर पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना करण्यात येते. पहाटे 5:15 व रात्री 8:15 वाजता आरतीसाठी गर्दी असते. गुरव कुटुंबियांकडून देवीची दररोज पूजा केली जाते. देवीसाठी नित्य अलंकारासह नवरात्र काळात उत्सवासाठी पारंपरिक दागिन्यांबरोबरच 9 दिवस विविध महालक्ष्मी देवीची मूर्ती व मंदिर परिसर रंगाची वस्त्र परिधान केली जातात. या नवरात्रीत देवीचं दर्शन घेण्यासाठी सहकुटुंब भाविक सहभागी होतात. नवरात्रोत्सवात खिचडी प्रसादाचं वाटप दररोज करण्यात येते. नवरात्रोत्सवानिमित्त मंदिरात आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. पार्किंग व्यवस्थेसह भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मंदिर प्रशासनानं केली आहे. वर्षभर दर मंगळवारी मोफत महाप्रसादाचं वाटप करण्यात येते. देवीच्या दारात आपट्याची पानं लुटून दसरा सण साजरा करण्यात येतो. बेडग मंगसुळी जिल्हा महामार्गावर हे स्वयंभू श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात मोठमोठी डौलदार अशी चिंचेची झाडं आहेत. पुढील 9 दिवस नवरात्रोत्सवानिमित्त देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी असेल.